नाशिक शहरातील अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत चारचाकी गाडीत आलेल्या 10 ते 15 जणांच्या टोळक्याने हातात तलवार, कोयता घेत धुडगूस घालून गाड्यांची तोडफोड केली आहे. गेल्या 2 दिवसांपासून नाशिकच्या सिडको परिसरात वाहनांची तोडफोड केल्याच्या घटना घडत आहेत. अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत त्रिमूर्ती चौक आणि कमलनगर परिसरात टोळक्यांकडून काल रात्री 9 वाजण्याच्या सुमारास दहशत माजवण्यात आली. सर्वसामान्य नागरिकांच्या घरांवर आणि वाहनांवर हल्ला चढवण्यात आला. यामुळे परिसरात नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण पसरलं आहे. फिल्मी स्टाईल चारचाकी वाहनात मागच्या बाजूला गाडीमध्ये आलेल्या 10 ते 12 जणांनी अवघ्या काही मिनिटात परिसरात नागरिकांच्या घरावर आणि वाहनावर हल्ला केला. हैदोस घालणाऱ्या टोळी संबंधित व्यक्तीवर हल्ला करण्यासाठी आली होती, मात्र तो न भेटल्याने परिसरातील वाहनांची तोडफोड करण्यात आली असे सांगण्यात येत आहे.
आम्ही चक्कर मारायला चाललो होतो, ते तिकून पळत आले तर आम्हाला त्यांनी गर्दीमध्ये आम्हाला आमच्यावर असा एक वार केला, म्हणजे कुऱ्हाड असा दाखवलं होतं आम्हाला त्यांनी. कुणी आले?
काहीच नाही.
आणि आम्ही जेवण करत होतो, सगळी पब्लिक सगळे घरात होते. तेवढ्यात तिथं एक पिकअप भरून पोरं आले, 30-40 जण आले. ते तेवढ्यात मी माझी पिकअप येईल तर मी घरात जेवण करत होतो, तर मी बाहेर आलो, पाहिलं काहीतरी आरडाओरडा चालू होता. तेवढ्यात ते इकडे आले तर माझ्या गाडीची काच फोडली. मी त्याच्या मागून विचारायला गेलो का कोण आहे बा माझ्या गाडीची काच फोडली, तर तेवढ्यात माझ्यावर कुऱ्हाड, कोयता, तलवार, त्यांच्याकडे इवन मला तर वाटतं बंदूक पण होती. तर त्यांनी डायरेक्ट माझ्या अंगावर असे वडले तलवारीने, असं वडलं तर माझ्या मंडळीने मला मागं खेचलं, तर मी वाचलो तेवढ्यात आणि ते पळाले पुढं लगेच. तर पिकअप भरून माणसं होते फार, म्हणजे जवळपास 30-40 जण होते ते त्याच्यात.
आता आम्ही तर घरात होतो, आम्हाला तर काहीच माहित
10-12 मुलं टेम्पोमध्ये आले होते, फाय व्हीलरमध्ये, आणि त्यांनी येत शिव्या देतच आले, ते एकमेकाच्या आईमाईवरती शिव्या देत आले आणि अशा गाड्यांच्या गाड्या काठ्यांवर मारत मारत गेले गाड्यांवरती. आमची गाडी फोडली, समोरची एक गाडी फोडली. 10-15 होते ना.
काल रात्री घडलेल्या या घटनेप्रमाणेच 25 जानेवारी रोजी देखील सिडको परिसरात काही तरुणांच्या टोळक्याकडून परिसरातील वाहनांची तोडफोड करत दहशत माजवण्यात आली होती आणि हा संपूर्ण प्रकार CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.
शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.